आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शिक्षकेतर कर्मचारी भरतीच्या अनुषंगाने एक महत्त्वाची बातमी दैनिक लोकमतच्या सौजन्याने जाणून घेणार आहोत. शाळांमध्ये शिक्षकाचं जसं स्थान असते तसंच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचंही स्थान असते आणि ते तेवढंच महत्त्वपूर्ण असते. त्यातल्या त्यात लिपिक भरतीच्या अनुषंगाने एक महत्त्वाची बातमी ही यवतमाळवरून आज आपण जाणून घेणार आहोत. दैनिक लोकमतच्या यवतमाळ आवृत्तीमध्ये आलेली ही महत्त्वाची बातमी पान क्रमांक तीनवर चार मे दोन हजार चोवीसच्या संदर्भातली आहे. आणि या संपूर्ण बातमीमध्ये कोणत्या शाळेत किती लिपिक राहणार या अनुषंगाने संच मान्यता, रोस्टर तपासणी या संदर्भातली महत्त्वाची माहिती ही आपण जाणून घेऊ शकता. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. दैनिक लोकमतच्या सौजन्यानं ही बातमी आता आपण जाणून घेऊया. बातमीचं शीर्षक आहे, कोणत्या शाळेत किती राहणार लिपिक, फैसला लवकरच, रोस्टर तपासणी होणार, शिक्षण विभागाने जाहीर केले वेळापत्रक. लोकमत न्यूज नेटवर्कची यवतमाळवरून असणारी ही महत्त्वाची बातमी आहे. शालेय कामकाजाचा कणा असलेल्या लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांच्या संच मान्यतेचा मुद्दा गेल्या काही दिवसापासून ऐरणीवर आला आहे. अखेरी संच मान्यता आता लवकरच होऊ घातली असून त्यासाठी शिक्षण विभागाने तालुका निहाय रोस्टर तपासणीचे वेळापत्रक जाहीर केले आहे. या तपासणीनंतर व संच मान्यता झाल्यानंतरच कोणत्या शाळेत किती लिपिकांची पदे राहणार हे स्पष्ट होणार आहे. विशेष म्हणजे शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या रोस्टर तपासणीचा मुद्दा काही दिवसापूर्वीच थेट राज्याच्या शिक्षण सचिवांच्या दालनात पोहोचला होता. त्यासाठी शिक्षण सचिवांनी बावीस एप्रिल रोजी आढावा बैठक घेतली होती. त्या बैठकीतील निर्देशानुसार आता शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बिंदू नामावलीची तपासणी केली जाणार आहे. महाराष्ट्र शिक्षण सेवा गट क आणि अन्य विभाग स्तरावरील लिपिक संवर्गातील पदांची बिंदू नामावली पंधरा मे पूर्वी प्रमाणित करण्याचे निर्देश या बैठकीत देण्यात आले.
या अनुषंगाने यवतमाळ जिल्ह्यातील शिक्षण संस्थांमधील शिक्षकेतर कर्मचारी या पदाची रोस्टरची प्राथमिक तपासणी माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयात केली जाणार आहे. याबाबत माननीय शिक्षणाधिकारी डॉक्टर जयश्री राऊत मॅडम यांनी दोन मे रोजी सर्व शाळांना आदेश जारी केले आहेत. त्यानुसार शिक्षण संस्थांनी आपल्याकडील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बिंदू नामावली रोस्टरची प्राथमिक तपासणी करून घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या तपासणीकरता योग्य ती कागदपत्रे घेऊन हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यासाठी सहा मे पासून नऊ मे पर्यंत तालुकानिहाय वेळापत्रक ठरवून देण्यात आले आहे. आता आपण तालुकानिहाय वेळापत्रक काय आहे ते जाणून घेऊया. सहा मेला अर्थात ही संपूर्ण माहिती यवतमाळ जिल्ह्याच्या संदर्भात आहे हे आपण या ठिकाणी पुन्हा लक्षात घ्यायला हवं. सहा मेला वणी, मारेगाव, झरी, जामणी, पांढरकवडा हे तालुके. सात मेला राळेगाव, कळंब, बाभुळगाव आणि घाटंजी. आठ मेला पुसद, उमरखेड, महागाव आणि दिग्रस आणि नऊ मेला दारव्हा, आर्णी, नेर, यवतमाळ तालुका अशा प्रकारचे तालुके असतील. कोणती कागदपत्र आवश्यक आहेत तेही लक्षात घ्या. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची रोस्टर तपासणी करण्यासाठी माननीय आयुक्तांनी तपासणी केलेले जुने रोस्टर व नवीन रोस्टर तसेच दोन हजार बारा दोन हजार तेरा ते दोन हजार बावीस तेवीस वर्षपर्यंतच्या संच मान्यता, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पायाभूत संच मान्यता, जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, प्रथम वैयक्तिक मान्यता, जाहिरातपूर्व परवानगी, जाहिरातीचे कात्रण, एकोणीसशे सत्त्याण्णव नंतर रिक्त झालेल्या कर्मचाऱ्यांची माहिती तसेच माननीय सहाय्यक आयुक्त मावक यांच्या चेकलिस्टप्रमाणे सर्व दस्तऐवजांसह प्रस्ताव सादर करावा लागणार आहे. अशी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची अशी बातमी आहे. राज्यामध्ये लवकरच शिक्षकेतर कर्मचारी भरती व्हावी अशी अपेक्षा आपण या निमित्तानं करूया. दैनिक लोकमतने शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात ही जी महत्त्वाची बातमी दिलेली आहे त्याबद्दल आपण सर्व दैनिक लोकमतचे या निमित्ताने आभार मानूया. या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण ही संपूर्ण बातमी दैनिक लोकमतच्या संयोजन ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.